नमस्कार, आपण आत्ता आहोत खंबाटकी नवीन बोगद्यामध्ये. नवीन बोगद्याचं काम भरपूर प्रमाणावरती अपूर्ण आहे अजून. लाइटिंग लावायचं काम चालू आहे. अजून एक दोन वर्ष तरी घेऊ शकतील बहुतेक करून, पण होण होणं अपेक्षित आहे एक दोन वर्षात. एक्झॉस्ट ब्लोअर बसवलेले आहेत या ठिकाणी दोन, या ठिकाणी पण पुढे आहेत दोन. इथून पुढे लाइटिंगचं काम नाही आहे झालेलं.
थेट लास्टलाच आहे. या ठिकाणी पहिला डायव्हर्शन पॉईंट आहे. दोन्ही बोगदे अंतर्गत एकत्र केलेले आहेत. असे बहुतेक करून दोन पॉईंट दिलेले आहेत बोगद्यामध्ये. तर रस्त्याचं कॉन्क्रिटीकरण बहुतेक करून कंप्लीट झालेलं आहे बोगद्यामध्ये. या ठिकाणी पाणी लिकेज आहे वरून. या ठिकाणी दुसरा डायव्हर्शन पॉईंट आहे, याचं काम अपूर्ण आहे. या ठिकाणी एक ब्लोअर आहे. याची हाईट साधारणतः सहा साडेसहा मीटरपर्यंत असेल, वापरामध्ये सहा मीटर राहील. अशा पद्धतीने आपण बोगद्याकडे बाहेर पडत आहोत. यामध्ये सर्व सुविधा असतील. फायर फायटिंगचे देखील काम चालू आहे. यामध्ये आग वगैरे लागली बोगद्यात वाहनांना वगैरे तर काय एमर्जन्सी एक्झिटचे दोन पॉईंट दिलेले आहेत बोगद्यामध्ये अंतर्गतच. अपूर्ण राहिलेलं काम देखील वर्किंगमध्ये चालू आहे.